नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजेंद्र तुमचे टेक्निक सर्कल चॅनलवरती स्वागत करतो. Post office bharati दोन हजार वीस या रिक्रुटमेंटमधील एम टी एस या पदांसाठी एक्झाम कंडक्ट करत आहेत व या ज्या दिवसामध्ये एक्झाम झालेल्या आहेत त्या प्रत्येक शिफ्टमध्ये ज्या पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचे योग्य विश्लेषण आपण या लेक्चरमध्ये घेऊन आलेलो आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा एम टी एस या परीक्षेची एक्झाम झालेली नाहीत व जे विद्यार्थी पोस्टमन व मेलगार्ड या पदांसाठी एक्झाम देत आहे व स्टडी करत आहेत त्यांच्यासाठी हे विश्लेषण व स्ट्रॅटेजी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व जर हे व्हिडिओ आवडले तरच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या अगोदर भूगोल या घटकावर ज्या पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत व कोणत्या पद्धतीचे प्रश्न येतील पुढच्या शिफ्टमध्ये याचे लेक्चर दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलला भेट द्या व ते लेक्चर्स बघून घ्या. आजच्या या लेक्चरमध्ये आपण भारतीय राज्यघटना व ग्राम प्रशासन याच्याबद्दल लेक्चर बघणार आहोत. तर पहिलं लेक पहिला प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या कलमाला घटनेचा आत्मा म्हटलेलं आहे? तर बत्तीस कलम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेचा आत्मा म्हटलेलं आहे, कारण बत्तीस कलम अंतर्गत कुठल्याही व्यक्तीच्या फंडामेंटल राईट्स व्हायलेट होत असतील, म्हणजेच मूलभूत अधिकार जर हिरावून घेतले जात असतील तर तो व्यक्ती सर्वोच्च न्यायालयामध्ये कलम बत्तीसनुसार व दोनशे सव्वीस कलमनुसार उच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो व आपले हिरावून घेतलेले अधिकार हे पुन्हा घेऊ शकतो. इतकी शक्ती कलम बत्तीसमध्ये आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कलम बत्तीसला राज्यघटनेचा आत्मा म्हटलेलं आहे. मित्रांनो, थोडे फास्ट होईल कारण व्हिडिओ फार लेंदी होईल, त्यासाठीच मी फास्ट घेत आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर लेक्चर हे व्हिडिओ पॉज करा व नोटबुकमध्ये सर्व हे फॅक्ट नोट डाऊन करा, कारण हे फॅक्ट शिफ्टमध्ये विचारलेले आहेत व जे विचारलेले नाहीत ते नक्कीच विचारले जातील याची मी तुम्हाला खात्री देतो. बघा, कलम बत्तीस हे काय आहे? फंडामेंटल राईट्स व्हायलेट होत असताना ते काय करतं, हिरावून घेतलेले राईट्स तुम्हाला माघारी देतं. तर फंडामेंटल राईट्सबद्दल तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की मूलभूत अधिकार हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेले आहेत, तर मूलभूत हक्क हे अमेरिकेच्या राज्यघटनेवरून आपण आपल्या संविधानामध्ये घेतलेले आहेत, याची तुम्ही दक्षता घ्या. मूलभूत हक्क जर आले तर मूलभूत हक्क हे भारतीय संविधान भाग तीन कलम बारा ते पस्तीसमध्ये याचा काय आहे समावेश करण्यात आलेला आहे. मूलभूत अधिकार हे सहा प्रकारचे आहेत, ते सहा प्रकारचे मी पुढे तुम्हाला दिलेले आहेत, फक्त इतकं तुम्ही लक्षात ठेवा. आता आर्टिकल बत्तीस म्हणजे कलम बत्तीसनुसार आपण पाच प्रकारच्या रीट काढू शकतो. तर त्या पाच प्रकारच्या रीट मी तुम्हाला दिलेल्या आहेत. पहिलं बंदी प्रत्यक्षीकरण, दुसरं परमादेश, तिसरं प्रतिषेध, चौथं अधिकारपुच्छ, पाचवं उत्प्रेषण. या पाच प्रकारे आपले जे अधिकार हिरावून घेतलेले आहेत ते सुप्रीम कोर्टकडून किंवा उच्च न्यायालयाकडून आपण घेऊ शकतो. ठीक आहे, तर हा झाला कलम बत्तीस. आता बघा पुढचा प्रश्न कशा पद्धतीने आलेला आहे. मूलभूत हक्क हे मी आत्ता तुम्हाला सांगितलं की बारा व पस्तीस या कलमामध्ये मेन्शन केलेलं आहे. तर हे तुम्ही व्हिडिओ पॉज करा व तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या व याचाच तुम्ही स्टडी करा. आता बघा, मूलभूत हक्कावरून अजून एक प्रश्न आलेला होता. हा प्रश्न इतिहासाला पण कोरिलेट होतो की मूलभूत हक्क जेव्हा राष्ट्रीय सभेत मांडले तेव्हा अध्यक्ष कोण होते? तर एकोणीसशे एकतीसच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये सरदार वल्लभभाई पटेल हे अधिवेशनाचे अध्यक्ष होते, तेव्हा त्यांनी मूलभूत हक्क हे काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये एकोणीसशे एकतीसला मांडले होते. हा सुद्धा इतिहासाचा व राज्यघटनेचा प्रश्न याच्यामध्ये तुम्ही सामावून घेऊ शकता. व्हिडिओ हे थोडं फास्ट होते याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त कंटेंट प्रोव्हाइड करण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. बघा, पुढचा प्रश्न आलेला, कलम चौदा कशाशी संबंधित आहे? आत्ताच आपण बघितलं की मूलभूत हक्क जे की आपण अमेरिकेच्या राज्यघटनेमधून घेतलेले आहेत, तर हे कलम चौदा हे समानतेच्या अधिकारामध्ये जे की सात फंडामेंटल राईट्स आहेत त्या सातमधला जो पहिला समानतेचा अधिकार आहे जो त्याच्यामधला हा कलम चौदा कायद्यापुढे समानता हा आहे. याच्यामध्ये सर्व व्यक्ती हे कायद्यासमोर समान असतील याचा काय केलेला आहे, हे मेन्शन केलेलं आहे. आता बघा, हे सहा प्रकारचे कोणते कोणते कलम आहेत ते मी तुम्हाला दिलेले आहेत. अधिकार कोणते आहेत, तर पहिला समतेचा अधिकार हे कलम चौदा ते अठरामध्ये दिलेला आहे. दुसरा अधिकार तुमचा आहे तो स्वातंत्र्याचा अधिकार कलम एकोणीस ते कलम बावीसमध्ये दिलेला आहे. तिसरा अधिकार शोषणाविरुद्धचा अधिकार कलम तेवीस ते कलम चोवीस व चौथा धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस. पाचवा अधिकार तुमचा सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकार कलम एकोणतीस ते कलम तीस व शेवटचा घटनात्मक उपाययोजनेचा हक्क जो की कलम बत्तीस पहिलाच प्रश्न आलेला आपण बघितलेला आहे. तर अशा प्रकारचे काय आहे तुमचे मूलभूत हक्काचं भारतीय संविधानामध्ये काय केलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. तर याची तुम्ही नोंद घ्या. आता बघा, पुढचा प्रश्न कसा विचारलेला आहे, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे ही कोणत्या देशाच्या घटनेतून घेतलेली आहेत? तर साधा प्रश्न आहे की आयर्लंडच्या राज्यघटनेमधून डी पी एस पी म्हणजे directive principle for state policy म्हणजेच राज्याच्या धोरणाची नीती निर्देशक तत्वे ही भारतीय संविधानामध्ये घेतलेले आहेत. तर याचं स्थान कुठे आहे, तर भारतीय संविधान भाग चार कलम छत्तीस ते एकावन्न यामध्ये डी पी एस पी याचा काय केलेला आहे, समावेश करण्यात आलेला आहे. आता बघा, डी पी एस पी म्हणजे काय आहे की एखादं राज्य किंवा प्रशासन आले तर कोणत्या पद्धतीने समाज कल्याण करण्याची गरज आहे किंवा एखाद्या समाज मागे असेल तर त्या समाजाला पुढे जाण्यासाठी कोणत्या प्रकारची मदत, आर्थिक सहाय्य किंवा प्रशासकीय सहाय्य कशा पद्धतीने केले जाईल याच्या बाबतीत त्यामध्ये काय केलेलं आहे, उल्लेख केलेला आहे. प्राण्यांची हत्या करणं हा गुन्हा आहे, झाडांचे संवर्धन करणे हे कर्तव्य आहे. तर अशा पद्धतीचे काय करण्यात आलेले आहेत, तर याच्यामध्ये नीतिनिर्देशक राज्यांना दिलेले आहेत. हे आयर्लंडच्या राज्यघटनेमधून आपण घेतलेले आहेत. कलम छत्तीस ते कलम एकावन्न भाग चारमध्ये दिलेले आहेत. तर इतकं तुम्हाला काय करण्यात आहे, लक्षात येणं गरजेचं आहे. आता जर आपण बघितलं तर आपल्याला माहीत आहे की फंडामेंटल राईट्स हे आपण अमेरिकेच्या संविधानावरून घेतलेलं आहे, डी पी एस पी हे आपण आयर्लंडकडून घेतलेलं आहे. तर अजून कोणकोणत्या बाबी ह्या आपण भारतीय संविधानामधून कोणत्या देशाकडून घेतलेल्या आहेत त्याचा आपण काय करूया, ब्रीफ डिस्कशन करूया. बघा, ब्रिटनच्या संविधानामधून आपण काय घेतलेलं आहे तर संसदीय शासन प्रणाली, कायद्याचे राज्य, कायदे निर्मिती, एकेरी नागरिकत्व, कॅबिनेट पद्धती, द्विगृही कायदेमंडळ हे आपण ब्रिटनच्या संविधानामधून घेतलेले आहेत. बघा, अमेरिकेच्या संविधानामधून आपण काय घेतलेलं आहे तर सरनामा जो की प्रियांबल, फंडामेंटल राईट्स आत्ताच आपण बघितलं, न्यायिक पुनर्विलोकन. तर अशा पद्धतीचे आपण वेगवेगळ्या देशाकडून आपल्या राज्यघटनेमध्ये काय केलेले आहेत, कलमे घेतलेले आहेत. हे मी तुम्हाला पूर्ण सांगणार नाही, तुम्ही लेक्चर पॉज करा व ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, कारण जर मी पूर्ण सांगितलं तर लेक्चर फार लेंदी होईल. ठीक आहे. जर्मनीच्या संविधानामधून आणीबाणी आपण घेतलेला आहे. ऑस्ट्रेलियाच्या संविधानामधून आपण दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक व आधी रशियाच्या संविधानामधून मूलभूत कर्तव्य जे की एकोणीसशे शहात्तरला स्वर्णसिंग समिती यांनी बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये घेतलेलं आहेत. दक्षिण आफ्रिकेच्या संविधानामधून आपण घटना दुरुस्ती हे घेतलेले आहेत. तर हे तुम्ही लेक्चर पॉज करून बघून घ्या. आता याच्यामध्ये मी अजून फॅक्ट सांगितलेले आहेत की संविधानाविषयी थोडक्यात माहिती, म्हणजेच काही प्रश्न असेही आलेले आहेत की फॅक्च्युअल डेटा विचारलेला आहे संविधानाबद्दल की संविधान सभेचे आत्तापर्यंत किती अधिवेशने झालेले आहेत, तर अकरा अधिवेशने झालेले आहेत. पहिलं अधिवेशन केव्हा झालेलं आहे तर नऊ ते तेवीस डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या वेळेस पहिलं अधिवेशन संविधान सभेचे झालेले आहेत. व संविधान सभेचे पहिले हंगामी सदस्य को अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे होते. दुसरे अधिवेशन केव्हा भरले, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या अधिवेशनाचे परमनंट अध्यक्ष प्रेसिडेंट कोण बनले तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे बनले व ते पुढे कंटिन्यू संविधान सभा पूर्ण होईपर्यंतच राहिलेले आहेत, हे लक्षात ठेवा. घटना समितीच्या एकूण बावीस उपसमित्या होत्या व घटना समितीचे सल्लागार हे बी एन राव म्हणजे बेनिगल नरसिम्हा राव हे होते. घटना समितीचे कामकाज एकूण दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस इतके चालले आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. मसुदा समितीमध्ये एकूण सात सदस्य होते, एक अध्यक्ष व सहा सदस्य होते. एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, कारण त्यावेळेस घटना मसुदा समिती स्थापन केली. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधानाचा सरनामा हा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संविधानाच्या तिसऱ्या सभेमध्ये मांडण्यात आलेला आहे. संविधानामध्ये एकूण पहिल्यांदा तीनशे पंच्याण्णव कलम व बावीस भाग व आठ परिशिष्टे होते व सध्या संविधानामध्ये पंचवीस भाग व एकूण तीनशे पंच्याण्णव पेक्षा जास्त कलमे व बारा परिशिष्टे आहेत.
सरनाम्यामध्ये आत्तापर्यंत एकदाच दुरुस्ती करण्यात आलेली आहे, ती आठ डि अठरा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेले असून त्यामध्ये एकूण तीन शब्द ॲड करण्यात आलेले आहेत. ते म्हणजे समाजवादी, धर्मनिरपेक्षता व राष्ट्राची एकात्मिता हे शब्द ॲड करण्यात आलेले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला फास्ट वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ कुठल्याही क्षणी स्टॉप करून हे जे फॅक्ट मी दिलेले आहेत ते फॅक्ट तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा, कारण हे फॅक्ट अतिशय महत्त्वाचे आहेत, जे शिफ्टमध्ये विचारलेले आहेत व जे विचारलेले नाहीत ते नक्कीच विचारले जातील याची मी तुम्हाला शाश्वती देतो. व हे लेक्चर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांची एक्झाम झालेली नाहीत त्यांच्यापर्यंत पोहोचवा, नक्कीच त्यांना त्याचा फायदा होईल. हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनपासून धन्यवाद.